या या ना, या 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 ना, प्लीज या या. हा, मी छान आहे आपलं हे, तुमचं अंगण छान आहे हा. आहेत आई बाबा, लग्नाची बोलणी करतायत. मी म्हटलं जरा आपल्याला प्रायव्हसी मिळावी म्हणून, ओ सॉरी इंग्लिशचा, आपल्याला एकांत मिळावं म्हणून मी म्हटलं.
इश
लाजणं आणि चुलीवर काजू भाजणं हे फक्त गावच्या मुलींनाच जमू शकतं बाबा. कमाल. माझं ना हिच्यासोबत लग्न ठरतंय. मी ना मुद्दाम ठरवलं की गावाकडची मुलगी बायको म्हणून करायची. बघा ना, आल्यापासून पदर सुद्धा हटवला नाहीये. तुम्ही ऑकवर्ड फील करू नका, रिलॅक्स व्हा. हे बघ, फ्री राहा, असं काही हे नाही आहे, एकदम फ्री राहा. पदर हटवलास तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे एकदम. तू खरंच खूप सुंदर दिसतेस.
इश,
हे शहरातल्या मुलींमध्ये नाही यार. हे हे ठेवायचा, लग्नानंतर पण हे कंटिन्यू ठेवायचा. मी खरंच सांगतोय, तू खरंच खूप छान दिसतेस.
तुम्ही बी लय भारी दिसताय.
Really thank you very much. It's my honour, it's my pleasure. Oh sorry, इंग्लिशचा प्रॉब्लेम असेल. धन्यवाद, मी खूप खूप आभारी आहे. बाय the way, कितवी शिकलेस? म्हणजे असं काही हे नाही आहे, शिक्षणाची अट नाही आहे. एक बेसिक तिसरी चौथी असलं तरी, म्हणजे तेही नसलं तरी काय प्रॉब्लेम नाही. लग्न करणार आहे मी, असं हे नाही आहे. काय किती म्हणजे काय शिकलीस?
माझं MA complete झालंय.
आटलेलं MA, गावाकडच्या पोरी आर्ट्स. बरं, कशात केलं MA?
French मधून केलं MA.
वा, म्हणजे ते बाहेरगावची भाषा ती वला खसल आहे का
हा, हे अरबी बोलताय तुम्ही? French French. चालू आपल्या I am Namrata and.
म्हणजे
I am Namrata, nice to meet you.
<laughs> हे ऍक्च्युअल फ्रेंच आहे? म्हणजे फ्रेंच राज्यक्रांती ज्या भाषेत झाली ते फ्रेंच
हे हे हा, म्हणजे काय झालं, खरं तर मला ह्याच्यात PhD करायची होती, पण तात्या म्हणले का नको, आता कसं लग्नाचं वय झालंय.
आहे. हा नाही, पण चांगलं आहे. मी ग्रॅज्युएशन केलंय, सायन्समधनं मी ग्रॅज्युएट झालो आहे.
हा, मी ते ऑनलाईन इन्फॉर्मेशन चेक केली आहे, तुमचा इंग्लिश सब्जेक्ट राहिलाय ना?
मी बोललो ना, शिक्षण बिक्षण काय महत्वाचं नाही, ते काय असं काय हे नाही, ते काय होत राहील आपलं. छंद काय आहेत? म्हणजे माणसाला छंद असले, छंद काय आहेत तुझा?
मला संगीताची आवड आहे, म्हणजे म्युझिक. काय करताय तुम्ही?
Same pinch. Sorry, मी म्हणजे एक्साइट, मलाही म्युझिक खूप आवडतं. म्हणजे मी गाडी चालवताना, अंघोळ करताना म्युझिक. तू काय म्हणजे अभंग, ओवी, काय काय आवडतं तुला?
मला मोझार्टची सिम्फनी ऐकायला लई आवडते.
कोणाची काय?
मोझार्टच्या सिम्फनीज ते ऐकायला भारी आवडते मला.
हा, हे आहे ते छान आहे ते दोस्त दोस्त ना, मी ऐकलंय ते मस्त आहे ते.
हा,
दोस्त
अहो हे पियानो झालं. सिम्फनीज मध्ये सगळ्या वाद्यांचा मेळ असतोय बा, म्हणजे सगळी वाद्य एकाच वेळी, त्याला सिम्फनीज म्हणतात.
हा, ऐकलंय ते मी.
हा हा.
अच्छा, छान असतं ते.
आणि ते डियाना डिमारीचं ते डिना नोट्टे, ते तर म्हणजे काय इतकं असे ना आपली तंद्री लागते ते गाणं ऐकताना. आणि तुम्हाला तर काय सांगू, माझं सगळ्यात फेवरेट गाणं आहे ते I will tuck you, I will tuck you,
हे आहे, हे छान आहे, छान आहे.
ते गाणं आवडतं. हा, गाणं कुठलं आवडतं तुम्हाला?
मला आपलं ते हे
हा,
पहले तो कभी कभी गम था, अब तो हर पल ही तेरी याद रुलाती है, अब तो हर पल ही तेरी याद रुलाती है.
हे
हे गाणं आवडतं.
नाही नाही, हे असं हे नाही माझं फेवरेट नाही, तो मोबाईल बिघडलाय, तो मध्येच काय पण चालू होतं ते.
चालतंय चालतंय.
ठीक आहे सगळं चांगलं आहे. पाश्चात्य संगीताची आवड आहे तुम्हाला. हे बघता की नाही स्किट्स,
तेवढं स्किट एक बघितलं की मला ना नुसतं असं उमदळल्यावानी होतं, नुसतं असं नुसतं वकारी आल्यासारखं होतं नुसतं.
हे चांगलं आहे. ह्याचे बघितले गौरव मोरेचे स्किट्स पाहिले तुम्ही?
त्याचे स्किट बघून तर मला विहिरीत जाऊन जीव द्यावा असं वाटतो. आणि तो काय त्यात तो जाड गेला एक पोरगा आहे बघा, त्या असं गोरट्याला असा ढापणं लावतोय ते. पहिला निरागस दिसायचा, आता ते पॅच लावल्यावर कसा दिसतोय एक एकदम लय भंगार दिसतोय ते.
ते जाऊ दे,
थांब, काय नाव आहे त्याचं? तोंड आहे बघा माझ्या, खांडेकर.
ऐका ना, सोडा ना ते, जाऊ दे स्किट्स,
हा, नाही मला कळत नाही चॅनल वाले का टाइमपास करते अशा टाकाऊ कलाकारांना घेऊन, काय एवढी मोठं काम करायचं, मला तेच कळत नाही.
सोडा ना.
स्टँडर्ड जपायला पाहिजे, बाकी काय नाही.
ऐका, मी काय बोलतो, हे पिक्चर संगीत वगैरे ठीक आहे, जेवायचं काय येतं ना?
हा,
मी खूप खादाड आहे हो, मला जेवणाचं लागतं.
आता काही विषय आहे का?
हा, म्हणजे मी तेच म्हटलं, फिल्म्स आणि गाणी ऐकून थोडीच हे होणार आहे.
ते तर मेन आहे, पोट आपलं भरलं पाहिजे का नाही? फुलूची फुलूची भाजी मला लय भारी बनवता येते.
अलुची
फुलूची फुलूची भाजी हो.
ही काय आहे भाजी?
हा, तुम्हाला माहित नाही? अहो ते लेबनन मधली फेमस भाजी आहे.
कुठली?
लेबनन.
हे काय?
आफ्रिकातला देश नाही का तो लेबनन?
हा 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 येतो, हा हे
हा, तुम्ही ते लेबननची आणून द्या मला, मी तुम्हाला लेबनन देईल.
लेबनानची भाजी.
लेबनन.
हे मी ह्या इकडे राहतो, आपण घनसोली वेस्टला रांगणेकर चाळ आहे ना, तिथे आपलं घर आहे. 1+1 आहे, आतून माळा काढलाय तिथे लेबनान. मी विचारतो भाजीवालीला, असेल तर आपण करूया ती.
हा, तेच म्हणलं मी. मी देईन बनवून तुम्हाला.
काय भाजीचं नाव काय बोललात?
हुलूची पुलूची.
हुलूची पुलूची, चांगलं आहे.
हा,
हे नाही तुम्हाला पुरणूची पुलू
काय पुलू
किंवा मग उकडूची मोदुकू, उकडूची मोदुकू येतो, उकडूची मोदुकू, नाही तर मग उलूचू फुदू फुदू. अहो खुदू खुदू वाचून मी खरं. किंवा मग अगदीच काय नाही तर बुंदूचू लुडू, तसलं काय बघा ना. तर आपल्याला हे लागेल ना, इतर वेळी पण लागेल ना खायला.
ते सगळ्यांनाच येतंय हो, पण कसं चाखायला वेगळं काहीतरी चव पाहिजे ना आपल्याला, म्हणून ते हुलूची पुलूची वगैरे बनवते मी.
हे म्हणजे एकदम हे म्हणजे गावात राहून तुम्हाला एवढं फॉरेनची आवड वगैरे आहे एकदम.
हो हो, माझा फॉरेनचा एक मित्र आहे ना, इटालियन दोस्त आहे माझा.
अच्छा
हा, अल्सेंड्रो अल्फेन्स नाव आहे त्याचं. आमची चॅटिंगवर ओळख झाली.
अच्छा अच्छा, म्हणून तुम्हाला म्हणजे अशी फॉरेनची आवड आहे, वेड आहे तुम्हाला.
हा हा, म्हणजे फॉरेनचीच वेळ नाही मला, अल्सेंड्रोचं पण
काय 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 बोलला आता? काहीतरी बोलला तुम्ही, बोलता बोलता थांबला तुम्ही.
हा, आता तुम्ही एवढा विषय काढताच तर सांगून टाकू का तुम्हाला?
<laughs> काय
मला तुमची मदत पाहिजे.
नाही मदत
मग फक्त फक्त माईला आणि तात्याला तेवढं सांगू नका, मी तुम्हाला आता जी काय सांगते.
नाही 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 सांग, पण काय मला नाही नाही, पण काय मला टेन्शन आलं काय?
हा, पण तुम्ही चिडू नका बरं का माझ्या. नाही, मी सांगते ना, आपण लग्न करू.
हा हे फिक्स आहे ना? हा मग चालेल.
हा, आपण लग्न करू, मग आपण हनीमूनला जाऊ.
हा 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 हा, हे पण ठरलंय.
हा, हनीमूनला गेलो ना आपण तिथं रोमला जाऊ बरं का.
हा हा,
हनीमून इटलीतलं रोम,
कुठलं ते पापा ते
इटली देश हो तिकडचं. हा,
रांगणेकर आहेत ना इटली,
आपण तिथं हनीमूनला गेलो ना,
म्हणजे बघू इटली रूम विकायला लागेल, मी पण करेन मी काय हा जाऊ आपण, जाऊ.
हा चालेल, आपण तिथं जाऊ. मग तिथं गेल्यावर आपल्याला अल्सेंड्रो अल्फेन्सी भेटेल बुवा.
हा मला मला भेटवून द्या, मला पण भेटव.
हा, आणि मग तिथं तुम्ही आमच्या दोघांचं लग्न लावून टाका.
हा हा,
असं
सॉरी मी काहीतरी वेगळं ऐकलं, मी ऐकलं तू बोललीस आमचं तिकडे लग्न लावून द्या.
तेच बोलले मी, तुम्ही आमचं तिथं लग्न लावून द्या, म्हणजे तिथं गेल्यानंतर आमच्या दोघांचं
तुझं डोकं ठिकाणार काय बोलतेस तुला तरी कळतंय का?
तो जास्त सुखात ठेवेल मला.
अरे मी हे बघ, आपलं ना 1+1 आहे आता इकडे घनसोली वेस्टला रिडेव्हलपमेंटला गेलंय, 305चा एरिया मिळणार आहे. आपण जाऊ बिल्डिंगीत आणि
अहो तिथं मिसिपिओ मध्ये 10 स्ट्रीट वर त्याचं मोठं पॅलेस आहे.
ऐका ना, आम्ही दोघं तिथं सुखात राहू, तुम्ही फक्त आमची मदत करा ना.
तुला कळतंय का? तू काय बोलतेस तुला कळतंय?
आम्हाला कळतंय.
अरे तिकडे जाऊन हनीमूनला तू त्याच्यावर लग्न, मी काय करू मग?
काय तुमची सगळी सोय करून ठेवली आम्ही. तुम्ही तिथं त्यांच्या गाडीवर ड्रायव्हरचं काम करायचं.
ए काय बोलतेस तुला कळतंय का?
कळतंय तुम्हाला, प्लॅन सांगते पुढे.
चले, मी नाही ड्रायव्हर बिवरचं काम करणार.
अहो असं नका ना करू, ऐका ना पुढचं तर. ड्रायव्हरचं काम करायचं, तुम्हाला दर महिन्याला 10,000 युरो मिळतील.
कोणाला सांगते 10,000 युरो? इथे ना 25,000 कमवतो पहिला प्रत्येक महिन्याला, कळलं का? 25,000.
10,000 युरो म्हणजे 7,88,000 पर मंथ.
ए किती बोलली?
7,88,000 पर मंथ, 8 लाखाला 12,000 कमी. ऐका ना,
ए नाही नाही, तरी पण लग्न नाही मी हे हे चुकीचं आहे. माझ्या आईला काय सांगू की सून तिकडे हनीमूनला गेली, तिकडे पळून गेली, मी त्याची गाडी चालवतो. मला नाही जमणार, मला नाही जमणार, विषय संपला.
ऐका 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 ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
मी हे तुझ्या तात्यांना माईना सगळ्यांना सांगणार.
हे बघा अल्सेंड्रोला ना मी तुमचा पत्ता, तुमचा फोन नंबर, तुमचा ऍड्रेस सगळं पाठवलंय. हा
ए चले, तो तिकडून काय करणार आहे? जा, त्याला काय सांगायचं सांग, जा.
काय करणार तो अल्सेंड्रो आहे ना, तिथं इटलीतला मोठा स्मगलर आहे.
आले, चल.
तुमची किडनी विकून तो स्मगलिंग करल. हा तुम्ही जिथं कुठं असाल तिथून तुम्हाला हुडकून काढीन तो. मग बघा, मग हा मग करा मग लग्न आणि मग बघा, मग येऊ नका मग मला मग. हा
आय पक्का बाय I आपल्या ओळखीचा, तो हे करेल लाल रोला. हा मी नाही हे करू देणार, मला विषय संपला.
तुम्हाला खोटं वाटतंय?
ए जा चाल.
एक मिनिट फक्त त्याला फोन लावते.
ए ए कोणाला धमकावतेस?
एक मिनिट.
ए
हॅलो अल्सेंड्रो, यांचं फसं ते त्याच्या मिशी असला इथं वरस तिकडे त्याच्या ढापणं पण तसला हे तसं की इथं बसला शब्द दिला दिला आणि फिरलं तर मारला.
हे तुम्ही ऐका, फोन ठेवा, फोन ठेवा.
ओके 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 या या.
हे बघा तुम्ही ना हे थेट सांगताय, शब्द फिरला मारला, हे डायरेक्ट थेट सांगताय तुम्ही. मी मी हे बघा, मी सांगतो, हे वाढवू शकतो मी. मला लफडं करायचं नाही, मुळात मला लग्नच करायचं नाही, मला लग्नच करायचं नाही, विषय संपला इकडे.
हा कन्फर्म बघा, आणि हे सगळं तात्याला माईला नाही सांगायचं मग.
मला नाही करायचं लग्न. ए सांग, मी
बघा जर का सांगितलं तर तुमच्या किडण्या काढून अल्सेंड्रो असा चेचून काढीन ना.
नाही सांगणार त्याला, पण मी घाबरत. ए जाग, मी नाही घाबरत तुझ्या अल्सेंड्रोला, मी नाही घाबरत.
अल्सेंड्रोचाच फोन आहे.
हॅलो भाऊजी. हा नाही नाही आहे ताई इकडे, मी आहे इकडे, मी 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 आहे.
अहो ऐका ना, अहो अहो ए मंग्या जाड्या, हे बघ आता जर तू मला अशी नाटकं करायला लावलीस ना तर मी आहे तू आहे. हा आधी इथं यायचं, तात्याला माझा हात मागायचा, नाही तर तुझ्याच हात असे कापून काढीन आणि तुझ्याच गळ्यात त्याचे वरमाला घालीन. हा हा आला मोठा लव यूच्या. हा हा चल लव यू, चल हा चल हा.